यंदाच्या स्वातंत्र्यदिनी कल्याण डोंबिवलीमध्ये चिकन मटणाचा खडखडाट असणार आहे, कारण KDMCनं पंधरा ऑगस्टला चिकन मटण शॉप बंद ठेवण्याचं आवाहन केलंय. व्यापारी वर्गातनं या संदर्भात संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत, तर KDMCच्या निर्णयावर विरोधकांनी मात्र संताप व्यक्त केलेला आहे. पाहूयात.
कल्याण डोंबिवलीत पंधरा ऑगस्टला चिकन मटन शॉप बंद. KDMCच्या निर्णयाविरोधात विरोधकांचा संताप. स्वातंत्र्यदिनीच नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीमध्ये पंधरा ऑगस्ट रोजी चिकन मटण शॉप बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. चौदा ऑगस्टच्या रात्रीपासून चोवीस तासांसाठी ही बंदी लागू असणार आहे. त्यामुळे स्वातंत्र्यदिनी महापालिका हद्दीमध्ये चिकन मटणाचा खडखडाट असणार आहे. तशी अधिकृत माहिती महापालिका आयुक्त कांचन गायकवाड यांनी दिली आहे. दुकानदारांना तसं आवाहन करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय.
सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे तर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे.
लहान म्हणजे कोंबड्यापासून ते सर्व.
चिकन शॉप, मटन शॉप आणि मोठ्या जनावरांचे जे कत्तलखाने आहे ते.
कल्याण डोंबिवली मनपाच्या निर्णयावरून आता राजकारण चांगलंच तापलंय. लोकांनी कधी काय खावं यावर बंधनं आहेत का, असा सवाल राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार jitendra awhad यांनी केला. तसंच स्वातंत्र्य दिनी स्वातंत्र्य हिरावणार का, असा सवाल देखील आव्हाडांनी विचारलाय. तर चिकन खायचं नाही हे सांगणारे आयुक्त कोण, असा सवाल उपस्थित करत आयुक्तांच्या राजीनाम्याची मागणी aaditya thackeray यांनी केली आहे.
आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून गेला. काय तमाशा लावला आहे? मी अजून बोललो नाही कल्याण डोंबिवलीमध्ये, पण मी शंभर टक्के सांगतो की कल्याण डोंबिवली मधला बहुजन समाज याला विरोध करणार. मी तर विचार करतो एखादी पार्टी बिर्टी ठेवूया कुठेतरी, कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी ठेवूया. काय काय तमाशा आहे. आणि मग एवढंच जर महाराष्ट्र शासनाला अशा पिल्लू सोडायचे आहेत तर महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं ना की अमुक अमुक दिवशी महाराष्ट्रात मटण मांस काय जे काय ते खायचं नाही.
पंधरा ऑगस्ट आहे त्याच्यामुळे ती नॉनव्हेजची दुकानं बंद आहेत.
आणि हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत.
पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे, रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
दरम्यान केडीएमसीच्या या वादग्रस्त निर्णयावर सत्ताधाऱ्यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे.
महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांनी एक आदेश काढला की मांस विक्री करू नये, त्याच्यावरून पंधरा ऑगस्टच्या दिवशी, आणि त्यावरून आदित्य ठाकरेंनी विरोध दर्शवलेला आहे.
आदेश काढले पंधरा ऑगस्टच्या दिवशी मास्क विक्री करू नये, त्याचा विरोधक म्हणतायत
हे कोण होतात रोखणारे?
स्वातंत्र्यदिनी लोकांचं स्वातंत्र्य हिरावलं जातं बा, अशा पद्धतीने टीका केली.
नाही, मला का त्यांनी आदेश काढला, कुठल्या आदेशाने काढला, कुठल्या अधिकारात काढला, कल्याण डोंबिवली कमिशनरनी असा आदेश कुठल्या, शेवटी कुठल्या कोर्ट असतं, शेवटी महानगरपालिका चालवताना नियम नियम कायदे बघतो आपण, कुठल्या नियमाने काढला, कुणी त्यांना निवेदन दिलं असं करायला, हे वगैरे चेक करावं लागेल. कल्याण डोंबिवलीत काय झालं एकदा मला चेक करावं लागेल.
कुणी काय खावं किंवा खाऊ नये हा नागरिकांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. अशातच केडीएमसीनं स्वातंत्र्य दिनी चिकन शॉप बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्यानं वातावरण चांगलंच तापलंय. महापालिकेचा हा निर्णय नागरिकांच्या स्वातंत्र्यावरच गदा तर आणत नाहीये ना? ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.